हे आपलं संजीवनम फूड फॉरेस्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे पस्तीसपेक्षा जास्त फळझाडं आणि सुमारे शंभरपेक्षा जास्त वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ, औषधी वनस्पती आणि फुलझाडं ह्यांचा समावेश केलेला आहे. हे फक्त दीड एकराचं क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे चौदाशे पर्यंत झाडं लावली गेली आहेत. मग ह्याच्यामध्ये डिफरंट लेयर्स आहेत, जसे जंगलामध्ये लेयर्स असतात, जेणेकरून हे सक्सेशन फास्ट व्हावं आणि आपल्याला लवकरात लवकर फळांचं उत्पन्न असू दे किंवा प्रत्येक गोष्टीतून, म्हणजे ज्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील. आणि इवन ह्याच्यामध्ये बारा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळी आंतरपिकं घेऊ शकतो. आत्ता आपण यामध्ये भुईमूग, चवाळी, मूग, श्रावण घेवडा, उडीद ही सगळी दालवर्गीय पिकं घेतलेली आहेत, जेणेकरून आपल्या फूड फॉरेस्टला नंतर नत्राचा पुरवठा पण होईल आणि आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी मदत होईल. आता ह्या फळझाडांबरोबर आपण काही खतांची झाडं लावलेली आहेत, मग ज्याच्यामध्ये ग्लिरिसिडिया येतं, अगाती येतं, पण आपण इथं मोस्टली अगाती लावलेलं आहे, ज्याला सस्बेनिया ग्रँडिफ्लोरा म्हणतात. मग त्याला चॉप ड्रॉप करून आपण टाकलं की ह्याला खत मिळत जातं. मग तुम तुमच्याकडे ज जरी छोटा स्पेस असेल तरी आपण त्याच्यामध्ये अशा प्रकारचं फूड फॉरेस्ट डिझाईन करू शकतो, ज्याचा मुख्य हेतू हा असतो की आपल्या फॅमिलीच्या कन्झम्पशनसाठी जे लागणारं फूड आहे ते आपल्या शेतातून यावं किंवा आपल्या फॉरेस्टमधून यावं. आणि दुसरी गोष्ट की इथं वेगवेगळ्या प्रकारची आपण फळझाडं लावलेले आहेत, ज्याच्याकडून ज्याच्या थ्रू आपल्याला डायव्हर्स इन्कम मिळेल. जर तुम्हाला देखील अशा प्रकारचं फूड फॉरेस्ट करायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा आणि आम्हाला नक्की आवडेल. Thank you.